Swargate बस डेपोमध्ये उभ्या असणाऱ्या शिवशाही बसमध्ये झालेल्या अत्याचार प्रकरणात काही महत्वाच्या अपडेट्स समोर आल्यात. ज्या प्रकरणानं Pune पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं, ज्या प्रकरणाची धास्ती घेऊन पुण्याच्या स्वारगेट बस स्टेशनवर महिला एकट्या दुकट्या फिरायच्या बंद झाल्या, ज्यात एखाद्या सिनेमापेक्षा भयंकर टर्न अँड ट्विस्ट आले, ज्याची फक्त पुण्यातच नाही तर महाराष्ट्राच्या गावागावात चर्चा झाली, ज्यामुळे त्या पीडित तरुणी इतकीच शिवशाही नाव दिलेल्या महाराष्ट्र शासनाच्या बसची सुद्धा बदनामी झाली. त्या प्रकरणात आता पुन्हा एकदा काही धक्कादायक खुलासे झालेत. आरोपी dattatray gade याच्या विरोधात 893 पानांचं जे आरोपपत्र दाखल करण्यात आलंय त्यात नेमकं काय सत्य समोर आलंय, पोलिसांनी कोर्टात Datta Gadeबद्दल काय खुलासा केलाय, सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, प्रकरण काय आहे हे तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती आहे. ज्यांना माहिती नाही त्यांना अगदी थोडक्यात सांगते. काही दिवसांपूर्वी पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकावरती आरोपी Datta Gadeने एका युवतीवरती शिवशाही बसमध्ये अत्याचार केलेला होता. स्वारगेट आगारात 25 फेब्रुवारी रोजी पहाटे 5:45 ते 6:45च्या दरम्यान ही घटना घडलेली होती. तसंच ही गोष्ट कुणाला सांगितली तर तुझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल अशी धमकी सुद्धा तिला देण्यात आलेली होती, असं पीडितेनं स्वतः सांगितलंय. त्यानंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर Datta Gadeनं मी समलैंगिक आहे, आमच्यात सगळं संमतीने झालेलं होतं, तिची आणि माझी आधीपासूनच ओळख होती, असे काही आश्चर्यकारक दावे केलेले होते. तो दर 2 दिवसाला त्याचा जबाब बदलायचा आणि त्यात त्याला त्याच्या वकिलांची मदत होतीये असाही आरोप होतोय. पण दुसऱ्या बाजूला पीडित मुलगी हा माझा बदनामी करण्याचा डाव आहे हेच सातत्याने पोलिसांना आणि तिच्या वकिलांना सांगत राहिली. त्या केसमध्ये तेव्हा मोठा टर्न आला जेव्हा पीडितेच्या बाजूने प्रसिद्ध वकील असीम सरोदे उभे राहिले. असीम सरोदे यांच्याशी पीडितेनं काही सिक्रेट्स गोष्टी शेअर केलेल्या होत्या. दरम्यान बऱ्याच जणांची चौकशी आणि अनेकांवरती कारवाई झाल्यावरती आता Pune पोलिसांच्या गुन्हे शाखेने गुरुवारी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी VA Makandar यांच्या न्यायालयात आरोपपत्र दाखल केलाय. विशेष म्हणजे गुन्हा घडल्यानंतर तब्बल 52 दिवसात आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे. त्या आरोपपत्रामध्ये 82 साक्षीदार तपासून 5 साक्षीदारांचे जबाब न्यायालयात नोंदवले गेलेत. या प्रकरणी एकूण 12 पंचनामे करण्यात आलेले असून 5 पंचनाम्यांतून आरोपी गुन्ह्याच्या वेळी घटनास्थळी हजर असल्याचं थेट व घटनेतील भक्कम पुरावे आरोपपत्रात सादर करण्यात आलेले आहेत. अत्याचार प्रकरणाचे गांभीर्य ओळखून पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी हा तपास आता गुन्हे शाखेकडे वर्ग केलेला होता. Gadeने गुन्हा केल्यानंतर तो त्याच्या मूळ गावी म्हणजेच गुनाट गावामध्ये लपून बसलेला होता. Pune पोलिसांनी गुनाट गावातील ग्रामस्थांच्या मदतीने 3 ड्रोन कॅमेरे, श्वान पथकांच्या मदतीने आणि Gadeला ताब्यात घेण्यात आलं. त्यानंतर न्यायालयाने आरोपीला 12 दिवस पोलीस कोठडी सुनावलेली होती. त्यानंतर न्यायालयाच्या आदेशानुसार Gadeची येरवडा कारागृहात न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी करण्यात आली.
या प्रकरणी तपास अधिकारी शैलेश संखे यांच्या पथकाने आरोपी datta gadeच्या विरोधात पुरावे जमा केलेले आहेत. त्यानंतर सरकारी वकील भाग्यश्री डागळे संचेती यांच्या मार्फत सुद्धा 893 पानांचं आरोपपत्र आता दाखल करण्यात आलेलं आहे. या प्रकरणात 82 साक्षीदारांची चौकशी करण्यात आलेली असून न्यायालयामध्ये 5 साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आले. पंचनाम्यात गुगल सर्च, आरोपीचे लोकेशन, शिवशाही बसमधील तुलनात्मक ध्वनी तीव्रता पडताळणी, ओळख परेड, CCTV आणि निवेदन असे पुरावे सुद्धा आरोपी विरुद्ध सादर करण्यात आलेले आहेत. आता तपासातील कोणकोणते मुद्दे समोर आलेले आहेत त्याचा एकदा आढावा घेऊयात. माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार शिवशाही बसमध्ये अत्याचार झालेल्या घटनास्थळावर दोघांचे सुद्धा केस आणि आरोपीच्या शर्टाचं बटन सापडलेलं असून रासायनिक प्रयोगशाळेच्या तपासणीमध्ये ते आरोपी datta gadeचंच असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरोपी datta gade गुन्ह्याच्या दिवशी स्वारगेट बस स्थानकात अगदी पहाटेपासून असल्याचं दिसत होता. तसंच तो पीडितेशी बोलतही होता. 5 प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांनी त्याला बोलताना पाहिलेलं असून त्यांचे जबाब सुद्धा आता न्यायालयात नोंदवण्यात आलेत. आता सर्वात महत्त्वाचा पुरावा म्हणजे आरोपी datta gade हा लैंगिकदृष्ट्या सक्षम असल्याचा अहवाल ससून रुग्णालयाच्या 3 तज्ज्ञ डॉक्टरांनी दिलेला आहे. पुढे पीडितेनं तिच्यावरील अत्याचाराबाबत राज्य परिवहन महामंडळाच्या ज्या चालक वाहकांना माहिती देऊन आरोपी datta gadeचा शोध घेण्याची विनंती केली होती, आता त्या चालक वाहकांना शोधून पोलिसांनी घेतलेला आहे आणि त्यांचे जबाब सुद्धा न्यायालयामध्ये नोंदवण्यात आलेले आहेत. स्वारगेट एसटी स्थानकातील CCTV चित्रीकरणात आरोपी datta gade घटनास्थळी हजर असल्याचं प्रयोगशाळेच्या अहवालात नमूद आहे. त्यानंतर लक्षणीय मुद्दा म्हणजे आरोपीचा मोबाईल अजूनही सापडलेला नाहीये, मात्र त्या मोबाईल नंबरवरून सायबर तज्ज्ञांमार्फत त्याची गुगल सर्च हिस्ट्री तपासली, ज्यामध्ये आरोपी गाडे वारंवार अश्लील व्हिडिओ पाहत असल्याचं दिसून आलेलं आहे आणि म्हणूनच त्याच्या गुगल सर्च हिस्ट्रीचा पंचनाम्यात समावेश करण्यात आलेला आहे. आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ओळख परेडमध्ये पीडित तरुणीने आरोपी datta gadeला ओळखलेला आहे. त्यानंतर विशेष गोष्ट म्हणजे या केसच्या निमित्ताने पोलिसांनी प्रथमच कोणत्याही गुन्ह्याच्या तपासात तुलनात्मक ध्वनी तीव्रता पडताळणीचा पंचनामा केलेला आहे. त्यामध्ये शिवशाही बसमधून आवाज बाहेर येतो का याची ध्वनी तंत्रज्ञानमार्फत पडताळणी करण्यात आली आहे. मात्र आवाज बाहेर येत नसल्याचं तोडफोडीतून समजलं आहे. गाडीचा फोन अद्यापही पोलिसांना सापडलेला नाहीये. त्यामुळे Pune पोलिसांनी प्रथमच गुगल सर्च हिस्ट्री आणि CCTV पंचनामा करून आरोपी datta gade गुन्ह्याच्या वेळी घटनास्थळी हजर असल्याचं शोधून काढलेलं आहे. पोलिसांनी गोळा केलेल्या पुराव्यांमध्ये आरोपी datta gadeचा DNA जुळला असल्याची देखील माहिती आता समोर आलेली आहे. स्वारगेट बस स्थानकावरून म्हणजेच घटनास्थळावरील बसमध्ये आरोपी आणि पीडिता दोघांचेही केस सापडलेले आहेत. आरोपीने गुन्हा करताना घातलेला शर्ट सुद्धा आता पोलिसांनी जप्त केलेला आहे. या प्रकरणात ST महामंडळ कर्मचारी, कॅब चालक, रिक्षा चालक यांची ओळख परेड आणि काही वैद्यकीय अहवाल हे काही महत्त्वाचे पुरावे आता त्या आरोपपत्रासोबत लावण्यात आलेले आहेत. पुरवणी आरोपपत्र दाखल करण्याची परवानगी सुद्धा आता न्यायालयाकडून घेण्यात आलेली आहे.
पकडल्यानंतर म्हणजेच दत्ता गाडेला पकडल्यानंतर चौकशीत आपण समलैंगिक असल्याचा दावा आरोपी दत्ता गाडेने केलेला होता. तो दावा सुद्धा आता फोल असल्याचं संबंधित दोषापत्रातून उघड झालेलं आहे. आणि त्यामुळे आता पाहिलं तर आरोपी दत्ता गाडेचे पाय खोलात नाही तर तो स्वतः सर्व बाजूने डबऱ्यात जाण्याच्या मार्गावरती आहे. आता या नराधम आरोपी दत्ता गाडेवरील गुन्हा सिद्ध झालाच तर त्याला कोणती शिक्षा मिळावी, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या vishaych bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.